तर नमस्कार मित्रांनो, मी आहे रोहित चिंद्रनकर आणि तुमचा माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करत आहे. तर आता तुम्हाला विचार पडला असेल मी बाथरूममध्ये गे करता. तर इथनं मी आता चाललो आहे फार्म हाऊसला. मित्र वाट बघताना ते पुरं गेल्यान, मी जरा लेट सुटलो. तर कपडे बिपडे पार्टी झालेला. चला भेटूया थोड्या वेळात. तर दरवाजा खोलून लिफ्टजवळ आलेलो आहे. आता इथनं खाली जाऊ. तर इथं नंबर दिलेली आहेत कुठं जायचे. तर इथं 0, तर तिथं बी आलेला, तर इथं ABCD दिलेली असतं. तर या बी जवळ आलो मी. आता इथनं खाली जाईन. तर हा बघा ग्राउंड फ्लोअरला व्ह्यू कसा आहे, एकदम खाली L&Tमध्ये लय भारी एकदम सजवलेलं आहे यावी. तर पुढे येऊन बघता तर मॉलजवळ जाई बागल्याचा स्टॅच्यू ठेवलेला, तो त्याच्या बच्चूला काहीतरी खावी होता. तर फायनली मी पोचलेलो आहे सीवूड स्टेशनला. तर आता इथं वाट बघतो ट्रेनची आणि बघता बघता लगेच ट्रेन पण आलेली आहे. आता हिला ट्रेनला पकडून आपण सीधा जाऊ डायरेक्ट फार्म हाऊसला. बघा व्ह्यू किती भारी आहे, मस्तपैकी सनसेट आहे. तर फायनली व्ह्यू बघता बघता मी खांदेश्वर स्टेशनला पोचलेलो आहो. हा बघा इथं बोर्ड लावलेला आहे. तर आता इथनं पार्किंगला जाईन. सरळ गेलो ना डायरेक्ट इकडं ना शॉर्टकट पकडला, बरं लवकर लवकर जाईन. तर हा बघा शॉर्टकट आणि रिस्की रस्ता. जर काय उतरता उतरता माझा पैसा हरला तर मी तर जाईनच ना, त्याला पण पुढच्याला घेऊन जाईन. तर स्वीटीजवळ आलो ना, मित्राचा आला फोन, बोलतो घरी जा आणि स्कूटी आण जा माझी, तुझी गाडी ठेव बोलतो घरीच. मला घरी बघून बायको झाली खुश. तिला बोललेलं मी तिकडूनच जाईन डायरेक्ट. तर इथनं डायरेक्ट मित्राच्या घरी आलो, रोहित पाटील. तर त्याची बॅग घ्यायची होती आणि स्कूटीची चावी पण इथंच होती, नाही त्यांचा छोटा मुलगा. चला टाटा बाय बाय. तर आता स्कूटी स्टार्ट करता आणि निघता इथून.
6.5 hours later.
Finally wait is over आणि मी पोचलेलो आहे भूमी फार्म हाऊसवरती. हा बघा वरती कॉन्टॅक्ट नंबर पण दिलेला आहे, तुम्ही पण येऊ शकता. मी दाखवतो आतमध्ये आता काय कसा आहे. नाही इकडं माझा मित्र थांबलेला आहे, करवल्याचा बाई अक्षय मडवी. तर याची स्कूटी होती, यो आलेला आहे रोहितच्या रिक्षान. तर दाखवतो आता पुढं. तर बघा आतमध्ये किती मोठी जागा आहे ना, घरात लाईटी विटी लावल्यान लई मोठी जागा आहे. चला आता मी तुम्हाला आतमध्ये दाखवतो काय काय आहे. तर इकडं पहिला हॉल, TV, Ganpati बाप्पाचा फोटो ठेवले. हे बघा मस्तपैकी हे वरती फर्निचर पण भारी केलेलं आहे. इथं छत्रपती शिवाजी महाराज आपले. तर पुढं जाऊन बघा इकडं किचन आहे, फ्रीज आहे, मस्तपैकी गॅस आहे, सगळी भांडी विंडी लावायला मांडणी ठेवली आहे. बघा मस्तपैकी सगळं अवेलेबल आहे. मित्र आधीच आलेला तर त्यांनी बनवून बिनून ठेवलेलं वाटतं काहीतरी. कॅमेरा माग करत तर भाई संजय तिवारी आमचा एकदम फनी मॅन काहीतरी फिरताना ठेवायला आलेला आहे. तर आता इकडं तुम्हाला बेडरूम दाखवतो. हा पहिला बेडरूम आहे, बघा किती मोठा आहे. बेड पण लय मोठे आहेत, मस्त कलरफुल आहे एकदम. थोडं बाथरूम पण बघून जा तुम्हाला जर यायचं असेल तर.
तर आता इकडं पुरा दुसरा बेडरूम आहे, पण इकडं अगोदर बाथरूम आहे बघा, गिजर विजर लावलेलं आहे, एकदम गरम पाण्याने अंग धुवू शकता. तर हा दुसऱ्या बेडरूममध्ये आलो आपण. इथं कालोख केलेला आहे, थांबा लाईटी लावून दाखवतो तुम्हाला. तर ह्यो आम्हाला अक्षयचे वॉल्किंग भेटलेलं आहे जरा बघा, मस्त बेडबीट मोठालच आहे सगळे का. तर मी विचार केलेला दोनच बेडरूम असतील, पण अक्षय बोलतं तिकडं तिसरा पण आहे, तो पण बघ जा बोलतं, त्याला पण दाखव. तर मी गेलो, करी खोलली, हे तिसरा बेडरूम, इथे लाईटी लावतं बघा. म्हणजे एका फार्म हाऊसमध्ये तीन तीन बेडरूम आहे, ते पण मोठा मोठा, लय भारी जागा आहे. तर इकडं संजय केस सेट करतं, एकदम तोंड बिंड होतं, व्हिडिओ भारी दिसलो पाहिजे ना म्हणतं. आता मी स्कूटीची चावी परत देतं अक्षाला, घे बरं की तुझी अमानत तुझ्याजवळ. चला तर इथनं तुम्हाला पुरं दाखवतो मी, स्विमिंग पूल दाखवतो आणि तिथला व्ह्यू दाखवतो थोडासा. हा बघा मस्त असं एकदम साईडला विटला झाडं लावलेली आहेत ना. हा स्विमिंग पूल एकदम निला कलरचा, आतमध्ये लाईटी सोडलेल्या आहेत बघा, लय भारी एकदम व्ह्यू. नाही इकडं काहीतरी ठेवले, तो पाणी फिल्टर होतं वाटतं. तर लय मोठी अशी जागा आहे, तुम्ही पण येऊ शकता मजा करायला इथं. तर कपडे चेंज करून आलो, तर मित्र बोलता लय झाला तुझे व्हिडिओ, बस झाला, चला आता कामाला लाग बोलतं, लसूण सोलायला आहे आमच्या. अक्षय बोलतं कांची पाटील लसूण नाही सोला बोलतं, तुम्ही म्हणा लसूण सोलायला लावले बोलतं, याच कामा करायला आणले म्हणा बोलतं. तर बघा इकडं कोलबी पण आणलेली आहे, सोलाचं काम चालू आहे आणि त्याचबरोबर वेगवेगळा मसाला आणि कांदा बिंदा आणून ठेवलेला आहे सगळा. आता मेन वस्तू दाखवायचीच राहिली बघा, चिकन. ह्यो भैया आला पेस्ट टाकतात तर त्याच्यात. तर मित्राला सांगला तू कॅमेरा धर, मी पण दाखवतो यांना आता काम करून. मला लय बोलतात तू काम ना करीस, काम ना करीस. हे बघा काकरी गाजर ना आता चांबडा इथले मस्त आता सलाड बनवतं. थांबा थोडा टाईम दाखवतो मी तुम्हाला. बघा कशी काकरी कापता, कोण कॅमेरा धरायला मागं नव्हता, मग मी ठेवला आरवा मोबाईल. संजय भाईला तर आमचे तोरणा सगळी कामं करतो, पण अक्षय लई सातम्याने, त्याला अजून विश्वास बसेना मी लसूण सोलतो इथं बसून. तर बघा हातपाय जोडून भाईला चांगला पकड मोबाईल, थोडंसं दाखवतो मी कापताना. बघा गाजर घेतले कसं कापतं, लय भारी एकदम एकदम प्रॉपर शेपमध्ये. काही ऑर्डर असेल तर सांगा मला कमेंटमध्ये. तर इकडं बघा मांदेल्यानं मसाला लावून ठेवले आणि इकडं अर्धी मांदेली तव्यावर फ्राय होतात, इकडं दुसरी कढई ठेवले आणि कोलबे इकडं रस्सा होता मस्तपैकी झणझणीत. मी एकटा करी होतो कटिंग, तर संजय होतो मी पण चांबाडी कापतो, तर काप बरं तवरीच मला मदत होईल. तर बघा फायनली मी सलाड बनवलेला आहे पूर्ण, मेड बाय Rohit Chindhrankar.
इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास.
तर यावेळी इकडं चाकणा आयटम पण आणलेला आहे बघा, शेंगदाणा चणं वेपर चाकल्या विकल्या हे ते. शनिवार होता तर गुड्डूना मी व्हेज खाई होतं, तर आम्हाला व्हेज बर्गर पॅटी आणि इथं दुसरा पण व्हेजचा आयटम आणलेला आहे. तर आता खाऊ आम्ही बनवतो. तर इकडं मस्त की साऊंड बिन ठेवलेलं आहे, काही साऊंड आणायची गरज ना आपल्याला. तर इकडं अक्षय भाई आमचा चाकणा घेऊन मस्त मांदेला घेऊन चाललेला आहे, चेहऱ्यावर खुशी बघा त्याच्या.
तिकडं अक्षा मांदेल्या नाही ना, तर इकडं रोहित भाई आला आमचा कोलब्या आणायला. भाई चालला पाटपाट, गालन झाली होतं, नको व्हिडिओ करू माझी. तर बघा किचनमधून दिसतं या या आम्हाला कामाला लावले ना, हे बसले मस्तपैकी तिकडे खायला. तर इकडं आमचा व्हेजचा आयटम पण तयार झालेला आहे. बघा तोंडाला एकदम पाणी सुटलेला, कधी एकदाशी खातं झालेला. तर इकडं काय आम्हाला राहवला ना, आम्ही टाकल्या उऱ्या स्विमिंग पूलमध्ये. चलावर की लय मजा करू आता. तर अंग धावून झाला न यांना लागली भूक. तर आता जाऊ तर काहीतरी बनव. तर मी चाललो आता इथं आतमध्ये थोडंसं काहीतरी बनवतं. तर रोया बोलतं म्हणा अर्जंट अंडा पाहिजे, तर म्हणा आताच्या आता नुसतं साधावाला अंडा बनवून दे. तर मी पण एकदम आस्ते आस्ते अंडा फोडला आणि त्याला टाकला तव्यान. तर दुसऱ्या अंड्यांसाठी मी कांदा, चांबाडा मिरची कापून ठेवलेली. हे बघा सगळं मिक्स करून ठेवलेलं आहे. आता बघाच तुम्ही मी कसा अंडा बनवतो तो. हे बघा कसा तेल गरम झालेला आणि मी वर्षी त्याच्यावरती अंडा सोडलेला आहे. बघा कसला भारी वाटतं एकदम कलरफुल. आता ही व्हिडिओ बघून घरांशी कोणचा ना कोणचा कमेंट येईलच, बरं की घरां काही बनवायला मागत ना कटाल तर नाही इकडं बरोबर सगळं बनवतस.
बात तो सही है। <laughs>
तर फायनली अंडा बनवून झालेला आहे. तर बघा कसा वाटला, 10पैकी किती पॉईंट द्यायला मला कमेंटमध्ये सांगा. तर इकडं अक्षय भाई एकटा झाला, लई भूक लागलेली त्याला. तर मांदिली बनवायला आला भाई, लई ऐकतच नाही, मी बनवीन बनवीन म्हणा खायचे म्हणून आला इकडं डायरेक्ट. तर इकडं आम्ही पण चिकन पकोडं तयार करायला घेतलं. बाहेर येऊन बघतं तर भाई TV बघतं, पुरेपूर फायदा घेतं TVचा.
6.5 hours later.
रात्र कशी संपली पत्त्यानं लागला ना, सकाळ झालेली आहे. हा बघा व्ह्यू दाखवतो तुम्हाला, मस्तपैकी सकाळचा व्ह्यू आहे हो. योच तो माणूस, यानेच आम्हाला सकाळी लवकर उठवले. हे बघा इकडं कसा दाराशी साऊंड ठेवले, पका आवाज वाढवले आणि तशी दाराशी ठेवले. त्या आतमध्ये दोघं जण झोपल्यान, आमच्या तर कानाशी ठेवलेला, आम्हाला झोपून ना दिला त्यांनी. इकडं संजयभाई काहीतरी बॅगेन बघतं, आंघोळ करायची वाटतं त्याला गरम पाण्यान. हा आहे सकाळचा व्ह्यू आणि इकडं आहे स्विमिंग पूल. तर बघा किती निला पाणी आहे, रातचे काही नीट बघायला नाही भेटला तुम्हाला. बघा ढगापेक्षा जास्त निला आहे, ढग पण नाही एवढं निलं वरती. बघा इकडं आमचा संजयभाई गचकाडीन काहीतरी वाकरतं, हिला पण घातला त्याची डोलची. तर त्यांनी बराच नव्हता आणला, तर दात घासासाठी बॅटाची काठी बोलतात चांगली असतं, गावठी नुसका बिहारी नुसका बहिणी आणली इकडं. तर अक्षयाला बोललो घे तू पण, संजय बघ कसा दात घासता. तर अक्षय होतं तुम्हीच घासा होतं त्यानं दात. तर इकडे एक मेंबर अजून झोपले आमचा, उठला ना, साऊंड लावून ठेवले तोंडाशी, तरी पण उठ ना बघा. मग काय लाईट लावली ना, ते चादर खेचायला लागलो आणि लई ताकद लावलेली, वरूनच नव्हता देत, तरी थोडीशी वरली परत खेचली बाईनी. तर सगळेजण आला अंग धावायला आता, तर थोडीशी मजा करू आम्ही इथं.
या दे, या कधी इकडे ये, नको दे. ये घे, नको नको, ये ये मध्ये दे.
मध्ये बाहेर निघतो
1, 2, 3, start.
काय काय करशील तू बाबा? तुझा हात करत होतो.
या.
इकडे मध्ये ना व्हिडिओ काढता. संध्या पावतात, संध्या पावला.
ए ए बाल्या बाल्या, ए बाल्या, ए बाल्या, ए ए तो लागत तुझे संजय इकडे.
बाबा.
संजय गाडी तू माझ्या गोपे संजय रेस घेतो मी.
ए नाही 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 नाही.
दिमाग खराब हो जाएगा.
हे गलत आहे, गलत आहे, हे चुकीचं आहे. ह्यो मला धरून ठेवलं.
अरे त्याने माझी कशी पेरली. अरे तू कशी पेरशील, मी हात कुठून लावू?
अरे ह्यो तिथं तरपर होता, तिथं तरपर होता ह्यो.
आल्या मी जिंकलो म्हणजे. मग अरे लोक कशी दिली, मी हात कुठून लावू?
तर इकडं मी शर्यत लावलेली स्विमिंग टीचरशी, पण काय ना थोडक्या डे हरलो. पुढच्या टायमाला याला हरवून दाखवीन नक्कीच. हे बघा तवरा मोठा स्विमिंग पूल जोरून बाई इकडं अंग धावायला लागली.
हमारे यहाँ ऐसा ही होता है.
तर इकडं अंग धावून झालेलं आहे. ते बोलतं काहीतरी खायचं आहे, तर बघूया आतमध्ये काय बनवतं. तर इकडं काकरी कापलेली आहे आणि यो बाई पकवतं तर इकडं. तर आता मस्तपैकी पकोडं खाऊ. पकोडं इकडं सगळं खाऊन झाल्यावर आम्ही एकदम फ्रेश झालो, सगळीजणं सगळे कपडे घालून रेडी राहिलो जेवासाठी. आणि इकडं आमचा जेवण आलेला आहे. तर मी दाखवतो आता तुम्हाला काय केले जेवायला. इकडं जिरा राईस आहे मोठावाला आणि याच्याने मस्त चिकन केलेलं आहे रस्सावाला. बघा मस्तपैकी शिजलेलं आहे. तर आता आम्ही बसू जेवायला सगळीजणं एकत्र. तर इकडं अक्षयबाई लागला वाराला भात, तुम्हाला दिला त्यांनी एक चंपा भात पका मोठा. लय भूक लागलेली, तर करता आता सुरुवात. भेटूया थोड्या वेळात. तर इकडं बघता बघता जेवल्यानंतर अक्षयबाई बोलतं टाटा बाय बाय, मी चाललो बोलतं, मला लांब जायची आहे, तुम्ही या बोलतं सावकाश. बहिणी घेतली त्याची स्कूटी न निघला डायरेक्ट सिद्धी करवल्याला. तर त्याच्या मागं मागं आम्ही पण निघलो इथनं बॅगा बिगा पॅक करून. बघता बघता दोन्ही दिवस संपलं आणि आम्ही आता चाललो आहे आमच्या धन्नोमध्ये. तर कसा वाटला मित्रांनो हा ब्लॉग? आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला टाटा बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.